मुलगी म्हणजे घरची लक्ष्मी, मुलगी म्हणजे बापाचा जीव की प्राण. तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेली मुलगी जेव्हा लग्न करून सासरी जायला निघते तेव्हा हमसून हमसून रडणारा बाप आपण प्रत्येकानेच पाहिलाय. बाहेर डरकाळ्या फोडणारा बाप आपल्या मुलींसाठी गरीब गाय देखील बनायला तयार असतो, परंतु याच मुलीचा आपल्या डोळ्यासमोर छळ होत असताना पाहताना बापाच्या मनात काय घालमेल होत असेल याचा विचार न केलेलाच बरा. आणि याच छळापोटी आपल्या मुलीनं आत्महत्येचं पाऊल उचलणं यामुळे बापाचं काळीज किती चिरून जात असेल याची कल्पना न केलेलीच बरी. चार पैशासाठी आपल्या पत्नी, सून आणि भावजईची हत्या करणाऱ्या नराधमांची ताकद महाराष्ट्रात वाढत चालली आहे आणि याच कारणामुळे सासरवाशीण महिलांनी हुंड्याच्या छळापोटी आपली जीवनयात्रा संपवली आहे. त्यातीलच एक ज्वलंत उदाहरण म्हणजे महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरण. सासरच्या छळालाच कंटाळून वैष्णवी हगवणे या बाळंतिणीने आपलं जीवन संपवलं. मात्र याचं काहीही सोयर सुतक तिच्या सासरच्या मंडळींना नाही. फक्त वैष्णवी हगवणेच नाही तर अशा कित्येक महिला आपल्या सासरचा छळ सहन करतायत. त्यामुळे अशा कित्येक वैष्णवी न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. पैशाच्या हव्यासापोटी आपल्या सुनेचा जीव घेणाऱ्या हगवणे कुटुंबाला नराधम आणि माणुसकीला कलंक ही दोन विशेषणे अगदी परफेक्ट सूट होतात. घरात अमाप काळा पैसा असूनही त्यांनी सुनांचा छळ सुरूच ठेवला आणि त्यात वैष्णवी हगवणेसारख्या निष्पाप महिलेनं आपला जीव गमावला. पैशासाठी हपापलेले आणि आपल्याच घरातल्या सुनांचा छळ करणारे हगवणेंसारखे लोक समाजासाठी मोठा कलंक आहेत आणि हा कलंक मिटवण्यासाठी हगवणे कुटुंबातील प्रत्येक सदस्याला कठोरातील कठोर शिक्षा होणं गरजेचं आहे. वैष्णवीच्या माहेरच्यांनी म्हणजेच कसपटे कुटुंबियांनी आपल्या मुलीचं लग्न अगदी शाही पद्धतीनं करून दिलं. त्यासाठी त्यांनी लाखोंचा खर्च केला. मुलीला हुंडा म्हणून त्यांनी 51 तोळे सोनं, फॉर्च्युनर गाडी आणि चांदीची भांडी दिली. तसेच सनीज वर्ल्ड या ठिकाणी लग्न करण्याच्या बोलीवर त्यांनी आपल्या मुलीचं लग्न करून दिलं. पण इतकं असूनही हगवणे कुटुंबियांची हाव काही संपली नाही. लग्नाच्या 4 ते 5 महिन्यांनी तिला सासरच्यांनी त्रास द्यायला सुरू केलं. तसेच चांदीची भांडीही मागितली. मात्र तिने नकार दिल्याने तिला मारझोड सुरू करण्यात आली. वैष्णवीने एका गोंडस बाळाला जन्म दिला होता. मात्र सासरच्या मंडळींची भीती तिच्या मनात इतकी घर करून होती की अचानक ती दचकून जागी होत असे.
आणि याच भीतीपोटी तिनं आपलं आयुष्य संपवलं. या घटनेमुळे घाबरलेले हगवणे कुटुंब फरार झालं. मात्र कर्तव्यनिष्ठ पोलिसांनी काही दिवसातच त्यांच्या मुसक्या आवळल्या. वैष्णवी हगवणे यांच्या मृत्यू प्रकरणावरून हुंडाबळी हा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. 1961 साली हुंडा प्रतिबंधक कायदा अस्तित्वात आला. या कायद्यानुसार लग्नात एका पक्षाकडून दुसऱ्या पक्षाकडे कोणत्याही स्वरूपात, म्हणजे प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष स्वरूपात वस्तूंची देवाणघेवाण करणं हा गुन्हा आहे. परंतु अजूनही समाजात हुंडा घेणं, त्यासाठी होणारा छळ आणि प्रसंगी महिलांचे जाणारे बळी का थांबत नाहीये, असा प्रश्न समस्त महाराष्ट्रवासियांना पडतोय. तोपर्यंत इथेच थांबूया. पाहत रहा Tarun Bharat news Sindhudurg.